संपर्क तुटलेला आहे. आणि आता जर पाहिलं तर लांबोटी या ठिकाणी असणारा सीना नदीवरचा जो पूल आहे तो पूल अक्षरशः पाण्यात गेलेला आहे. त्यामुळं जवळपास टेंभुर्णीपासून ते लांबोटीपर्यंत ते 50 ते 60 किलोमीटर अंतरापर्यंत वाहनांच्या अशा रांगा टेंभुर्णीमध्ये लागलेलं चित्र सध्या दिसत आहे. एकीकडे पाण्याचा हाहाकार तर दुसरीकडे जे वाहनं आहे त्या ट्रॉफिक आहे, ते ट्रॉफिकची समस्या या ठिकाणी जाम आहे. रात्री सीना नदीवरती 10 ते 11चे दरम्यान रात्री सीना नदीवरचा जो पूल आहे सोलापूरला जाणारा तो पाण्याखाली गेला होता आणि तो कधी उघडेल ह्याची काही शाश्वती नाही आहे. त्यामुळे हे वाहनं जी आहेत पुण्यावरून येणारी जी वाहनं आहेत ते प्रचंड या ठिकाणी कोंडी झालेलं चित्र सध्या टेंभुर्णी शहरामध्ये पाहण्यास मिळत आहे. तर अशा पद्धतीनं जे मार्ग आहे तो पर्यायी मार्ग या ठिकाणी सोलापूर पुणे महामार्ग लांबोटी येथे नदीस महापूर आल्याने सदरचा रस्ता वाहतुकीस बंद आहे. पर्याय मार्ग म्हणून टेंभुर्णी कुर्डवाडी बार्शीमार्गे सोलापूर जावे असा बोर्ड खालच्या बाजूला लावण्यात आलेला आहे. <clears throat> आणि बार्शीला जर गेलं तर सीना नदीचा जो पूल आहे जो पापणाच्या ठिकाणी आहे तिथं पण नदीवरती पाणी आहे. कालच आम्ही त्याचं रिपोर्टिंग केलेलं आहे. तर अशा पद्धतीने सदर सर्व जे चित्र आहे ते आपण MS मराठीच्या माध्यमातून पाहतोय. तर दुतर्फा या ठिकाणी बऱ्याचशा अशा दूरपर्यंत रांगा लागलेलं चित्र सध्या दिसत आहे. आणि या पद्धतीनं मात्र जे प्रवास करत आहे, जे मालवाहतूक ट्रक आहेत यांची मात्र भयानक कोंडी या ठिकाणी होत आहे. आणि आपण पाहिलं की निसर्ग हा कोणाच्या हातांमध्ये नाही आहे आणि निसर्ग कोणाच्या इशाऱ्यावरनं पण चालत नाही आहे. असा हा निसर्ग आहे, त्याच्या मनात आलं तर तो कितीही बरसतो. असा हा पूर आहे, असं हे पाणी आहे आणि ह्या पाण्यामुळे सर्वकडे हाहाकार माजला असून आपण जर पाहिलं तर कशा पद्धतीनं ट्रॅफिक जे आहे ते मोठ्या प्रमाणात या ठिकाणी जाम झाल्याचं चित्र सध्या दिसतंय. ते पुण्यावरून येतात आणि सोलापूरला जातात तो रस्ता मात्र या ठिकाणी बंद आहे. त्यामुळं वाहतुकीची मोठी प्रमाणात या ठिकाणी कोंडी निर्माण झालेली आहे. आणि सदरचा पूल जो आहे तो कधी खुलेल किंवा कधी पाणी कमी होईल हे मात्र अद्याप अस्पष्ट असून ट्रॅफिकची समस्या मात्र गंभीर सध्या बनलेलं चित्र टेंभुर्णी शहरामध्ये सध्या दिसत आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी MS मराठीला सबस्क्राईब नक्की करा. आम्ही ड्रायव्हर भावांच्या या ठिकाणी प्रतिक्रिया घेतोय. चला खाली.